माझी होणारी हम. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता आम्ही निघणार आहोत. आता वाजलेले आहे बरोबर 8:20 आणि 8:30पर्यंत आम्हाला निघायचं आहे. पटापट आम्ही आवरलं, सकाळी लवकर उठलो आणि आम्ही जाणार आहोत जर्मनीला. आणि लगेच सांगणार नाही आहे मी कुठे जाणार आहोत. तिथे गेल्याच्या नंतर एका स्पॉटला आम्ही थांबणार आहोत आणि ते सगळं आम्ही कवर करणार आहोत. त्यासोबतच बाकीच्या गोष्टीसुद्धा मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. वन डे ट्रिप आहे, आज जाणार आहोत आणि उद्या रात्रीपर्यंत येऊन जाऊ, 6-7 वाजेपर्यंत येऊन जाऊ आम्ही. आणि जस्ट फ्रेश वाटणार मुलांना. आणि कारण की आम्हाला लॉंग ट्रिप करायची नाही आहे. मी हे अगोदर पण तुम्हाला सांगितलं, कारण की आम्हाला खूप असं लॉंग ट्रिप करायची नाही आहे, कारण की खूप फिरून झाले. जस्ट एक दिवस जायचं आहे, म्हणजे थोडंसं फ्रेश वाटणार आणि परिबेलाला पण फिरून घेऊन येणार. आणि 8 दिवस जे आहे, 8 दिवस सुट्ट्या आहे, त्याच्यामध्ये ना मी त्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज परिबेलाला बघणार आहे. तर वेगवेगळ्या गोष्टी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार. तयार झालेली आहे ना. आम्ही जाणार आहोत आमची दुसरी कार घेऊन, ब्ल्यू कलरची जी आहे ती, कारण की दुसरी जी कार आहे BMW, तर तिला चार्जिंग करायला सारखं सारखं थांबावं लागतं आणि मग ते चार्जिंग स्पॉट पण आहे ना बघायला थांबावं लागतं. त्याच्यापेक्षा म्हणून सांगितलं आपलं पेट्रोल टाकली का आपण त्या गाडीमध्ये आपल्याला न थांबता आपण कंटिन्यू जर्नी करू शकतो. तर म्हटलं ठीक आहे. आणि ऑफकोर्स आता मी ड्राईव्ह करणार आहे. आणि परिबेला पण छान तयार झालेला आहे. परिबेलाचा हा छानसा असा लुक आहे बघा. <laughs> तर चला निघायचं.
हा.
एक्सायटेड?
हा.
किती?
खूप खूप.
खूप खूप खूप.
हा.
चला निघतो.
मम्मा म्हणले की नाही, मम्मा म्हणले की नाही, एक सरप्राईज आहे.
मला नाही माहिती, पप्पालाच माहिती, मला तर काहीच माहिती नाही.
तुला सांगेल, दाखवेल तिकडे गेल्यावर.
बाबा म्हणले की नाही सरप्राईज. ठीक आहे.
सरप्राईज तर मला पण नाही माहिती. <laughs> चला
मला माहिती आहे.
निघता निघता आम्हाला 8:35 झालेच आहे, पण आता सर्वात अगोदर आम्हाला पेट्रोल टाकायचं आहे.
किती पेट्रोल सध्या कमी आहे ना?
कमी तरी पण 144 किलोमीटर जाईल गाडी.
पण आपल्याला जास्त लांब जायचं आहे.
हो, 3.5 तास, 3-3.5 तास लागेलच आपल्याला. कुठे मध्ये ब्रेक घेऊच आपण अर्धा तासाचा.
तर मग ज्यावेळी आपण पेट्रोल टाकू तर आज आपण हे पण सांगू रेट्स किती येते पेट्रोलचे.
हो, मध्ये मध्ये खूप जास्त वाढले होते.
<laughs> ज्यावेळी ते वॉर होती ना, रशिया युक्रेन वॉरच्या मध्ये, त्यावेळी खूपच वाढले होते.
रशियाची आणि 3 वर्षापूर्वी.
आता थोडं परत स्टेबल झालेले आहे, पण तरी अगोदर तर सुरुवातीला खूपच कमी होते. आणि एक चांगली गोष्ट आहे की पाऊस येत नाहीये.
चला मी ना पटकन पेट्रोल भरते.
ओके, तर समोर आहे पेट्रोलचे प्राइजेस. जे डिझेल आहे ते 1.60 आहे आणि पेट्रोल जे आहे 1.60, 1.48, depends on the quality.
कोमल भरते पेट्रोल आणि परिबेला इथे काहीतरी स्टडी करताय.
आणि रीड करते.
हा, तुम्ही दोघी काहीतरी स्टडी करताय असंच म्हणालो. बेला पेंटिंग करते, परी रीड करते.
हा.
ओके.
वातावरण खरंच इतकं भारी आहे ना, ते कलरफुल जे पानं दिसतंय ना ते बघून इतकं छान वाटतंय. आणि वेदर क्लिअर आहे पण एकदम मस्त आहे. आणि ऑटम सीझन आवडतो मला, म्हणजे समर तर आवडतो पण ऑटम सीझन पण आवडतो मला. ते एकदम भारी दिसतात, एकदम नेचर मस्त असतं ते. आता 2 तास 20 मिनिटं आहे अजून आम्हाला पोहोचायला. अजून एखाद्या तासाने आम्ही ब्रेक घेऊ,
कॉफी किंवा चहा वगैरे घेऊ काहीतरी.
चहा घेऊ. चहा करून आणलाय कारण की कॉफीने मला ना असं फ्रेश नाही वाटत कधी कधी, असं वाटतं नाही चहाच पाहिजे, म्हणून मग मी करून आणलं.
झोप नाही येते तुला?
एक नंबर,
एक नंबर तुझी कंबर हे चाल शेकी शेकी, हाय किती सुंदर तुझं टिंपल हे पाहिजे शेकी,
एक नंबर, तुझी कंबर हे चार
किती सुंदर तुझं डिंपल हे पाहिजे ते ते
<laughs>
एक नंबर तुझी कंबर हे चाल शेकी बेबी, हाय किती सुंदर तुझं डिंपल.
आपण जर्मनीमध्ये आलो आहोत, थोड्या वेळापूर्वीच आलो होतो, पण आता इथे चेक्स होतात, पोलीस चेक्स आहे.
येस. हो. आणि इथे बघा, आणि एकदम 20चा स्पीड घ्यायचा असतो, इथे 20 स्पीड आहे एकदम. तर आम्ही सव्वा तासानंतर थांबलेलो आहोत, अजून पोहोचायला 1 तास 21 मिनिटं बाकी आहे. आणि हा स्पॉट खरंच खूप सुंदर आहे. तर मग मनोजने सांगितलं कोमल आपण चहा बनवून आणलेला आहे ना, तर आपण इथे मस्त आहे ना चहा घेऊ आणि हा व्ह्यू पण बघू. तर म्हटलं चला तुम्हाला सुद्धा दाखवते. आणि ऑटम आहे तर इतकं भारी वाटते, म्हणजे ऑलमोस्ट संपत आलेला आहे तरी पण इतकं मस्त वाटतं, हवा एकदम मस्त. एका साईडला थांबवली गाडी मी.
ओ येस, आणि इथे छोटस असं बनवलेलं आहे, किल्ला आहे का काय काय माहिती, तोही बघू आपण. आणि इथे बेंच वगैरे आहे.
वा, बेला आहे बघ, परी बेला बघा. वा, एकदम असं आपण जेव्हा असं मूवीज मध्ये बघायचो ना, हे नेचर ऑटम मध्ये जेव्हा आहे ना मूवीच्या शूटिंग वगैरे व्हायचे ना, ते बघून इतकं भारी वाटायचं ना. आणि मोहब्बत ते मूवी मधलं पण असंच होतं, ते असं पानं वगैरे असं गळताना असं दाखवायचं, एकदम भारी. तर आता रियालिटीमध्ये आम्ही बघतोय आणि आम्ही तुम्हाला सुद्धा दाखवतो इतकं. आणि मी गाडी ड्राईव्ह करते ना, रस्ते इतके भारी ना, आणि मला ड्राईव्ह करायला इतकी मजा येते ना, तुम्हाला सांगते. एकदम असे मोकळे रस्ते, एकदम जास्त ट्रॅफिक नाही, खूप भारी वाटते. आणि I hope तुम्ही हे बघून ना खरंच छान वाटणार तुम्हाला, खुश होणार तुम्ही. आणि लवकर निघालो होतो, त्याचा तो फायदाच होतो जास्त आहे ना, असं गर्दी वगैरे नाही ना, त्यामुळे.
किती सुंदर रस्ता आहे.
हो ना, असं वाटतं बघतच राहू. 3 तास ड्राईव्ह करून झाल्यानंतर आम्ही पोचलो आहोत. पोचलो म्हणजे 5 मिनिटात पोचू आम्ही. आणि हे 3 तास कसे निघून गेले कळालंच नाही, कारण की जास्त ट्रॅफिक नव्हते आणि गाडी चालवायला मस्त वाटत होतं म्हणून. आता पोचतोय आम्ही, चला.
अगोदर आपण लंच करायला थांबू, कारण की आता लागली थोडी भूक आणि जेवून घेतलं तर बरं राहील आपल्यासाठी.
हो. हो, आणि हो, जेवण केल्यानंतर मग बाकीच्या गोष्टी बघता येतात, चालता येतं. पण जेवण जेवणाच्या वेळेस झालं पाहिजे आणि लहान मुलं सोबत असले का ते जास्त इम्पॉर्टंट आहे.
आपण बर्गर किंगला जायचं. बर्गर किंगला जायचं.
हा, बघूया आता आपण काय बर्गर किंगला जायचं की काय खायचं.
ओके.
तर आम्ही पोचलो आणि इथे पार्किंग एरिया आहे, गाडी पार्क केली आम्ही आणि आता आम्ही जेवण करायला चाललो आहोत. आणि नॉर्मली भरपूर जणांचे कमेंट्स असतात का कोमल थोडंसं वेगळं फूड तुम्ही ट्राय करा, पण आम्ही इथे वेगळं फूड ट्राय करतो.
परी थांब.
पण ॲक्च्युली ना जेव्हा आम्ही बाहेर फिरायला जातो ना, चल पटकन, बाहेर फिरायला जातो ना, तर आम्हाला इंडियन फूड खाण्याची क्रेविंग होते, कारण की आपल्या इथे इझिली सगळं अवेलेबल असतं, म्हणून आपण यांना सांगू शकतो का हे करा, ट्राय ते करा. पण मोस्टली आम्हाला आहे ना ते स्ट्रीट फूड खायला मिळत नाही. मोस्टली आम्ही घरातच बनवून खात असतो. पण जेव्हा आम्ही बाहेर फिरायला जातो ना, तर मग अशा निमित्ताने आम्हाला खूप इच्छा होते का आपलं इंडियन स्ट्रीट फूड आहे ना ते आपण खाऊ, आणि आम्ही ते सर्च करत असतो. तर अशाच एका ठिकाणी आलो आहोत आणि मनोज नेहमी बिझनेस मिटिंगला येतात, तर ते फूड ट्राय करत असतात वेगवेगळ्या रेस्टॉरंटमध्ये. आणि त्यामुळे त्यांनी मला सांगितलं कोमल या या रेस्टॉरंटमध्ये जाऊ आणि खूप छान फूड मिळतं, म्हणून आम्ही इथे आलो आहोत अगोदर जेवण करायला, नंतर बाकीच्या गोष्टी एक्सप्लोअर करेन मी.
आणि हे परिबेलाला होतं सरप्राईज, त्यांचं आवडीचं आज आम्ही सगळं ऑर्डर करणार आहोत. तसं पण घरात मी त्या दोघींचं आवडीचं बनवतेच, पण इथे सुद्धा. चला.
मी म्हणले ना, मी गेस केलं होतं.
आणि रेस्टॉरंटचं नाव पण MK आहे.
MK Manoj Komal Michael Kors.
आणि Michael Kors.
Starter आम्ही 3-4 मागवलेले आहेत. आता पाणीपुरी मागवलेली आहे. परीसाठी वडापाव मागवलेला आहे, बेलासाठी मंचाव सूप मागवलेला आहे आणि मग ड्रिंक्समध्ये मँगो लस्सी, मसाला छाछ, पायनॅपल लस्सी आहे. आणि मेन कोर्समध्ये आम्ही थोडंसं वेगळं खाण्याचा विचार करतो. नॉर्मली आम्हाला रोटी भाजी वगैरे काही खायचं नाही आहे, पण काय मागवतो ते दाखवते तुम्हाला. आणि येते आता स्टार्ट.
पाणीपुरीचं चांगलं दिसतंय.
हां, पण ही ही जी आहे ना, ही पुरी वेगळी आहे. आपली नॉर्मल असते ना बाहेर, त्या पुऱ्या नाही आहे या. Thank you.
Yes.
Yes.
कसं केले?
वडापाव बघा, इथे हिरवी मिरची चटणी. आणि हे रेस्टॉरंट ॲक्च्युली स्ट्रीट फूडसाठी ना जास्त चांगलं आहे. मनोज मागच्या वेळेस आले होते, त्यांनी ट्राय केलं, तर त्यांनी वडापाव खाल्ला होता मनोजने. तर मनोज सांगितलं आपण जर्मनीला चाललो ना तर इथेच खाऊ मग. तर मग
तो हे तुझ्यासाठी.
हो.
What's her name? Bella.
<laughs> Bela.
Bella.
हे घे ना, हे घे ना, हे गोड पाणी दिलं मी तुला, खा.
ते नाही पाहिजे.
हे हा ठीक, बटाटा येते नको, ठीक आम्ही खातो.
ठीक आहे, तू खाऊन घेते.
हे घे.
टेस्ट केलं का तू?
नाही केलं नाही अजून.
हे घे मामा.
परीच येते का? फ्रेश बनवला.
पाहिजे चटणी पण मस्त आहे त्यांची, जी ग्रीन चटणी आहे ना.
हे घे.
खातो खातो खा तू, मी खा, मी खातो.
घ्या ना.
चांगलं पाणी.
हां.
खातो मी. मला सूप प्यायचं आहे.
मनोजला मंचाव सूप प्यायचा. हे परी.
ते थोडा मिक्स करून घे. ते चम्मचने खालची जी आहे ना.
Which restaurant is this from?
आमचं स्टार्टर खाऊन झालेलं आहे आणि हे आम्ही सिझलर मागवलेलं आहे,
Chinese sizzler भारी दिसतं त्याच्यामध्ये, भरपूर नूडल्स, फ्राईड राईस, मंचुरियन.
Chinese sizzler. Yes. जेवण झालं आणि आता आम्ही निघालो आहोत. आणि इतकं मस्त जेवण होतं, सिझलर स्पेशली खूप मस्त होतं. आणि जर्मनीच्या मानाने ते सिझलर खरंच खूप टेस्टी होतं. आणि आपल्या इथे युरोपच्या मानाने मी म्हणू शकते खरंच खूप टेस्ट छान होती आणि सिमिलरच होतं, जसं आपल्या भारतामध्ये मिळतं ना तसं सिमिलरच होतं ते.
म्हणजे युरोपच्या मानाने म्हणू शकतो.
आणि ते खाल्ल्यावर जे सॅटिस्फॅक्शन आम्हाला मिळालेलं आहे ना, तर त्याची लेवल तर वेगळीच आहे. आणि परी बेलाने मस्त मंचाव सूप असो, वडापाव असो, परत पाणीपुरी, सगळ्यांनी ना जेवण छान केलं. आणि आम्हाला हेच स्ट्रीट फूड खायची इच्छा असते नेहमी, बाकीचं तर ते कधी ना कधी खातच असतो. आणि आता आम्ही एका दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत. कुठे तर खरंच ती नक्की तुम्हाला प्लेस आवडणार.
एकदम सुंदर नेचर बघायला तिथे तुम्हाला मिळणार आणि बाकीच्या गोष्टी पण हळूहळू तसं मी शेअर करणार तुमच्यासोबत. So stay tune.
पण आता थोडा पाऊस येतोय, मग आपण थोडं थांबून घेऊ आणि मग थोडा पाऊस कमी झाला की मग ती प्लेस आपण एक्सप्लोअर करू.
हो, जाऊ आपण. हो चालेल. आम्ही निघालो, ब्लर दिसतंय वाटतं. आम्ही निघालो पण पाऊस एवढा येत आहे तर आमचा प्लॅन कॅन्सल झाला. एक सुंदर ठिकाणी आम्ही जाणार होतो, पण पाऊसच एवढा येतोय आणि अंधार पण झाला. तर आम्ही आता एका कॅफेमध्ये आलो आहोत आणि आम्ही दोघांनी कॉफी घेतलेली आहे. परिबेलाने एक पेस्ट्री घेतलेली आहे, बनाना पेस्ट्री घेतलेली आहे.
बनाना पेस्ट इथे बनाना आहे.
हो बाबा. हो ना, प्लॅन झाला कॅन्सल.
पण इथे बघा, हे असं काहीतरी पहिल्यांदाच बघितलं मी. काय माहिती काय बन आहे की ब्रेड आहे की काय काय माहिती, पण त्यावरती पंपकिन सीड्स आहे, त्या मस्त रोस्ट झालेला आहे.
पिझ्झा पिझ्झा आहे,
हो
पिझ्झा आहे.
मला नाही माहिती आज काय होईल. आणि जी प्लेस होती ती आउटडोअर होती.
हो ना, हो सुंदर.
एक पार्क होतं खूप सुंदर, कोमलने शोधलं होतं, पण ते आता अनफॉर्च्युनेटली आपण जाऊ नाही शकत.
हो ना,
आणि आता ऑलमोस्ट 3:45 झालेले.
हो ना,
आता हॉटेलमध्ये जाईल.
हा ना, आणि ते बेलाचं झालं तरी पण हॉटेलमध्ये काय जाणं शक्य नाही.
दमले दमले त्या. चला आता आम्ही कॉफी घेतो आणि नंतर बोलतो. छान आहे.
शुगर कमी.
जस्ट चेक इन झालं आणि रूममध्ये आलो आम्ही. आमचा पूर्ण प्लॅन एकदम फसला. आम्हाला फिरायचं होतं, खूप सुंदर ठिकाणी आम्हाला जायचं होतं, पण पाऊस कंटिन्यू चालू होता आणि आम्ही बघितलं तेव्हा ढगाळ वातावरण होतं, पण मग इथे कधी पण पाऊस येतो तुम्हाला माहिती आहे. अनप्रिडिक्टेबल आहे वेदर. जेव्हा बघितलं तेव्हा एकदम अपोजिट होतं जेव्हा पण आम्ही फिरायला जातो तेव्हा. पण उद्या एकदम छानशा ठिकाणी आम्ही जाणार आहोत, पण तेव्हा दुपारनंतर पाऊस दाखवत आहे. तर मनोजला म्हटलं आपण लवकरच सकाळी निघून आपण आहे ना तिथे जाऊ आणि लवकर फिरू आणि म्हणजे तुम्हाला सुद्धा दाखवता येईल. पण आज काय केलं माहितीये का, आम्ही मस्त फिरलो, मॉलमध्ये गेलो, आपलं स्ट्रीट फूड आहे ते खाल्लं, त्याच्यानंतर मस्त आम्ही कॉफी घेतली, तुम्ही बघितलं, आणि नॉर्मल आहे ना जस्ट आम्ही फिरत होतो आणि आम्हाला छान वाटत होतं. ॲक्च्युली आमचा जो प्लॅन होता तो तर नाही झाला, पण त्याच्या व्यतिरिक्त आम्ही भरपूर ठिकाणी फिरलो. तर म्हटलं तुम्हाला आम्ही मॉलमध्ये चाललोय तर मग एवढं काय मॉलमधलं एवढं ते दाखवलं नाही, पण मस्त वाटलं. परिबेलाला पण मस्त मजा आली. आणि हा जे असं समजू शकता तुम्ही जस्ट असा खाण्याचा ब्लॉग होता आणि थोडंसं जस्ट ट्रॅव्हलिंगचा गाडीमधला ब्लॉग होता. आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तो पण सर्वांनी काळजी घ्या. बाय.